शेतकरी बांधवांनो, नमस्कार. आजच पंजाबराव डख साहेब यांचा हवामानविषयक अंदाज आलेला आहे. तर राज्यामध्ये 7 मे आणि 8 मे 2025 रोजी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी हवामान बातमीमध्ये सांगितली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या कांद्याची तसेच हळद झाकून ठेवणे, तसेच जे काही वेगवेगळी पिकं आपल्या शेतामध्ये काढण्यात चालू आहेत याची भुईमुग असेल याची आपण काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे. तसेच राज्यामध्ये 9 ते 12 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांनी शेतीची कामे आटपून घ्या. त्यानंतर पुन्हा 12 पासून 17 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून पूर्व पावसाला आगमन होणार आहे. त्यामुळे आपल्या शेतीची कामे लवकरच उरकून घ्या आणि काही राहिले असतील तर ते झाकून ठेवा, अशी माहिती प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी दिली आहे. तसेच मान्सून सुद्धा लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.